सचिन भाऊ, आपण सगळे बार असोसिएशनचे सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. काय सांगा, काय शुभेच्छा काळे साहेबांना?
खरं तर जुन्नर तालुक्यांचे शेतकऱ्यांचे भाग्यविधाते आणि आम्हा वकील बांधवांचे खरं तर ज्यांना अभिमान आणि स्वाभिमान वाटतो की ज्यांनी वकिली करून बॅरिस्टर होऊन या ठिकाणी येताना फक्त स्वतःचा स्वार्थ न पाहता सर्व शेतकऱ्यांच्या सुखसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे यासाठी आपली वकिली बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं तो त्याग करून या संपूर्ण जुन्नर तालुका नव्हे तर पंचक्रोशी तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यात एक भव्य दिव्य अशी आपली कृषी उत्पन्न बाजार समितीची मूर्तमोड रोवलेली आहे. आणि त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यातून त्यांनी एक देशा देश पातळीवर नावलौकिक गाजवलेला आहे. आणि हा फक्त त्यांच्या नावापुरता नाही तर पर्यायाने जुन्नरचे शिवभूमीचं नाव हे संपूर्ण देश पातळीवर जातं आणि ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि निश्चितच आदरणीय काळेसाहेबांचा आम्हा सर्वांना अभिमान आहे, वकील म्हणून तर आहेच आहे परंतु शेतकरी म्हणून सुद्धा आहे. आणि याबरोबरच त्यांच्या भावी आयुष्यात त्यांच्याकडून अधिकाधिक पदं मिळो, त्यांचा सर्व सर्वांचा सर्वसामान्यांना लाभ व्हावा, त्यांच्या हातून देशाची समाजसेवा घडावी या सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
आज या ठिकाणी आमचे आधारस्तंभ, आमचे प्रेरणास्थान सभापती साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सर्व बारचे सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी प्रथमतः त्यांना जुन्नर बार असोसिएशनच्या वतीनं खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा देतो. आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे की खऱ्या अर्थानं ह्या तालुक्यामध्ये जर शेतकऱ्यांना कोणी सुखी केले असेल तर ते काळे साहेब आहेत. आज आपण जी टॅमॅटोची परिस्थिती पाहतोय किंवा कांद्याची परिस्थिती पाहतोय आणि ज्या माध्यमातून आज शेतकऱ्यांचे जे कल्याण झालेले आहे त्याचा दुवा म्हणलं तर त्यांना वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाची देखील या तालुक्यामध्ये अतिशय चांगली सुविधा त्यांनी जुन्नर शिवनेरी कॉलेजच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आम्हाला भाग्य आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील त्यांच्या समेत काही वर्ष वकिली करण्याचा मला संधी मिळाली आणि त्यांच्यातून देखील एक चांगले धडे घेऊन आज त्यांनी जो काही पाया ह्या ठिकाणी रावला आहे त्याच्यावर पाय ठेवून आम्ही ह्या ठिकाणी चांगली वाटचाल ह्या ठिकाणी करीत आहोत. मी पुन्हा एकदा साहेबांना सर्वांच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.